नमस्कार मंडळी, अक्काच किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. कसे काय आहात? बरे आहात ना? आज छानपैकी खुरासण्याची चटणीची रेसिपी टाकायचं ठरवलं. त्यासाठी छान खुरासणी घेतली, धुवून स्वच्छ वाळवले, कारण खुरासण्यात बारीक माती असते. दुकानातनं आणले तर ते बघून घ्यायचे स्वच्छ, नाही तर आपल्या पीठ चाळायच्या गाळणीने छानपैकी गाळून घ्यायचे. मंद गॅसवर चांगले खमंग भाजायचे, जास्त भाजायचे नाही, नाही तर कडसर लागते चटणी. छान भाजल्यानंतर त्यामध्ये टाकण्यासाठी लसूण, धणे, जिरे, मीठ. तुम्ही अख्ख्या लाल मिरच्या पण दळून टाकू शकतात, पण माझं तिखट छान त्याच्यामध्ये मी सगळं मसाले टाकून तिखट केलेलं असतं, म्हणून मी ह्या चटणीमध्ये मी माझं दळलेलं तिखटच टाकते. नाहीतर मग आपण लाल मिरच्या वाळवलेल्या असतात त्या टाकायच्या, ते टाकल्या तरी खूप सुंदर होते. लसूण भरपूर टाकायचा म्हणजे चटणीला चव छान येते. आपल्याला तोंडी लावण्यासाठी चटण्या हव्याच असतात निरनिराळे, त्यामुळे थंडीच्या दिवसात खुरासणी, तीळ, खोबरं याच्या चटण्या भरपूर प्रमाणात करायच्या आणि तिखट छान वाटतं खायला थंडीमध्ये. छानपैकी दळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी तिखट टाकते, माझं दळलेलं वर्षभराचं असतं ते, मीठ, थोडासा हिंग टाकते, धणे जिरे त्यामध्ये दळतानाच घातले, लसूण पण दळतानाच घातलाय. अशी छानपैकी खुरासण्याची चटणी मस्त तयार होते. जर भाजीपोळी खायचा कंटाळा आला असेल तर ह्या खुरासण्याच्या वाटलेल्या चटणीमध्ये तुम्ही पापड कुरडया टाकून छानपैकी तळलेल्या कुरडया पापड टाकून चटणी बनवून पोळीबरोबर खाऊ शकतात, पोटभर खाऊ शकतात. एकदम छान लागते, भाजीची पण गरज नाही. खुरासणी भरून वांगं पण छान लागतं. अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा. मस्त खा, मस्त राहा. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. तुम्हाला ही चटणी कशी वाटली आणि याच्या तुम्हाला काय काय रेसिपी येतात त्या पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.